नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News eighteen Lokmat. जगाच्या पाठीवर या विशेष बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आता बघणार आहोत जगभरातल्या अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी पोलंडमध्ये मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मे मध्ये होणारी ही निवडणूक corona संसर्गामुळे पुढे ढकलण्यात आली होती. आंद्रेज दुडा हे दुसऱ्यांदा अध्यक्ष बनण्यासाठी निवडणुकीत उभे आहेत. तर एल जी बी टी हक्क चळवळ, समलिंगी विवाहाविरोधात दुडा यांनी भूमिका घेतली आहे. कॅथोलिक देशातील पारंपरिक मूल्यांचं रक्षण करण्याचा प्रयत्न करू असं आश्वासनही त्यांनी मतदारांना दिलंय. तर दुडा यांना उदारमतवादी वॉर्सॉचे महापौर रफाल ट्रान्झास्कोव्स्की यांचं आव्हान असणार आहे. पोलंडमध्ये अध्यक्षपदाच्या निवडणुकीला सुरुवात झाली आहे. अनेक मतदार फेस मास्क घालत मतदानासाठी हजर झाले होते. corona संसर्गाची जास्त प्रकरणं पोलंडमध्ये आढळलेली नाहीत. या निवडणुकीत अध्यक्ष आंद्रेज दुडा हे पुन्हा आपलं भाग्य आजमावत आहेत. या निवडणुकीत कुणालाही स्पष्ट बहुमत मिळणार नाही असा अंदाज वर्तवण्यात येतोय. फ्रान्सची राजधानी पॅरिसच्या महापौर यांनी पालिका निवडणुकीसाठी मतदानाचा हक्क बजावला. इथल्या पाच हजार नगरपालिकांच्या निवडणुका कोरोनामुळे पुढे ढकलण्यात आल्या होत्या. तर फेस मास्क, सॅनिटायझर तसंच मतदारांमध्ये सामाजिक अंतराबरोबरच सही करण्यासाठी पेन मतदारांनाच आणावा लागणार आहे. लाजारस चकवेरा यांनी मलावी देशातील अध्यक्षपदाची निवडणूक जिंकली आहे. यानंतर चकवेरा समर्थकांनी रस्त्यावर जल्लोष केला. विद्यमान अध्यक्ष पीटर मुथारिक यांनी हा मलावीच्या इतिहासातील सर्वात वाईट क्षण असल्याचं म्हटलंय. त्यांनी मतदान प्रक्रियेत गोंधळ झाल्याचाही आरोप केलाय. अमेरिकेचे माजी उपराष्ट्राध्यक्ष जो बिडेन यांनी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर जोरदार टीका केली आहे. ट्रम्प यांचं अफगाणिस्तान आणि रशियाबाबतचं धोरण धरसोडपणाचं असल्याचा आरोप त्यांनी केलाय. ट्रम्प यांच्या या धोरणामुळे सैन्याच्या मनोबलावर परिणाम होत असल्याचाही दावा त्यांनी केलाय. ट्रम्प यांनी तालिबानसोबत केलेल्या करारांमुळे काही मोस्ट वॉन्टेड अतिरेक्यांना सोडण्यात आल्याचंही बिडेन यांनी सांगितलंय. येमेनचे राष्ट्राध्यक्ष अबेद रब्बो मनसूर हादी यांनी सौदी अरेबियाची राजधानी रियाद दौऱ्यावर आले आहेत. सरकारी सैन्य आणि इराण समर्थक हौती बंडखोरांमध्ये येमेनमध्ये भीषण युद्ध सुरू आहे. हौती बंडखोरांची ही कृती युद्धविरामाच्या प्रयत्नांचा भंग असल्याचं सौदी अरेबियाचं म्हणणं आहे. कोरोनामुळे लावण्यात आलेल्या निर्बंधांमुळे युगांडातील अनेकांना रोजगार गमवावा लागलाय. सर्वात जास्त फटका इथल्या महिलांना बसलाय. युगांडाची राजधानी कंपाला इथे काम करणाऱ्या अनेक महिला लॉकडाऊनमुळे बेरोजगार झाल्या आहेत. दुकानं, रेस्टॉरंट बंद झाल्यानं अनेक कुटुंब आर्थिक संकटात आहेत. डचेस ऑफ केम्ब्रिज केट यांनी लहान मुलांच्या अनाथ आश्रमाला भेट दिली. नूक इथल्या आश्रमात त्यांनी मुलांसोबत गप्पा मारल्या आणि कर्मचाऱ्यांशी चर्चा केली. corona संसर्गादरम्यान त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आलेल्या अनुभवावर त्यांनी बातचीत केली आहे. त्यानंतर इथल्या बागेत विविध रोपं लावण्यासही त्यांनी मदत केली.
अमेरिकेतल्या केंटुकी राज्यातील लुईसविले डाऊनटाऊनमधल्या एका उद्यानात झालेल्या गोळीबारात एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. जेफरसन स्क्वेअर पार्कजवळ गोळीबाराची ही घटना घडल्याचं पोलिसांनी सांगितलंय. गोळीबाराची माहिती मिळाल्यानंतर तातडीनं घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनी या व्यक्तीला रुग्णालयात दाखल केलं, पण त्यापूर्वीच त्याचं निधन झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. आता पोलीस या गोळीबार करणाऱ्या संशयिताचा शोध घेत आहेत. मेक्सिकोची राजधानी मेक्सिको सिटीमध्ये पोलीस प्रमुख उमर गार्सिया हरफूज यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न झाला. या घटनेनं नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. गुन्हेगारांवर सरकारचा वचक नसल्यानंच अशा प्रकारच्या घटना घडत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. तर नगराध्यक्ष क्लॉडिया शिनबॉम यांनी पोलिसांनी दाखवलेल्या धाडसाचं कौतुक केलंय. अमेरिकेच्या बोस्टन शहरात अनेक कृष्णवर्णीय महिलांनी मोर्चा काढला. March like a mother for black life अशा घोषणा या महिलांकडून देण्यात येत होत्या. जॉर्ज फ्लॉयड, ब्रेनोना टेलर आणि अहमाद आर्बरी यांच्या प्रतिमा अनेक आंदोलकांनी हातात घेतल्या होत्या. तर आमच्या मुलांना देखील शांततेनं आणि सन्मानानं जगू द्या अशी मागणी या महिलांनी प्रशासनाकडे केली आहे. पेरूची राजधानी लिमामधील एका L G B T club पुन्हा उघडण्यात आला. निर्बंध शिथिल केल्यानंतर हा क्लब या ठिकाणी पुन्हा उघडलाय. या क्लबमध्ये मोठ्या संख्येनं समलिंगी समुदायाचे लोक सामान खरेदी करण्यासाठी आणि इथल्या रेस्टॉरंटमध्ये विरंगुळ्यासाठी एकत्र जमतात. गेल्या तीन महिन्यांपासून बंद असलेलं आपलं हक्काचं ठिकाण पुन्हा सुरू झाल्यानं अनेकांनी आनंद व्यक्त केलाय. लंडनमध्ये होणारी प्राईड परेड corona संसर्गामुळे यंदा रद्द करण्यात आली आहे. ही परेड रद्द झाली असली तरी एक एका मोठ्या स्क्रीनवरती विविध चित्र झळकावत आपली उपस्थिती दाखवून देण्याचा प्रयत्न L G B T Q समुदायानं केला. आम्ही लंडनचा अभिमान आहोत, आमच्याशी दुजाभावाची वागणूक बंद करा अशा अर्थाची अनेक चित्र या डिजिटल स्क्रीनवर झळकत होती. रशियन एल जी बी टी कार्यकर्त्याला मागच्या आठवड्यात पोलिसांनी अटक केली होती. या कार्यकर्त्याची सुटका करावी या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. युलिया असं या कार्यकर्त्याचं नाव असून त्याच्या समर्थनासाठी मॉस्कोमध्ये मोठ्या संख्येनं आंदोलन आंदोलक जे आहेत ते एकत्र जमले होते. मध्य चीनच्या हुबेई प्रांतातील येचांग शहरात पुरामुळे परिस्थिती खूपच बिघडली आहे. मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक भाग पाण्याखाली गेले आहेत. स्थानिक प्रशासनानं मोठ्या प्रमाणात बचाव पथक या भागात तैनात केली आहेत. या पथकानं एका कारखान्यात अडकून पडलेल्या चाळीसहून अधिक कामगारांची सुखरूप सुटका केली आहे. अमेरिकेतल्या अटलांटा शहरात पाईपलाईन फुटल्यानं मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी जमा झालंय. पाईपलाईन फुटल्यानं हजारो लिटर पाणीही वाया गेले. जॉर्जिया टेक कॅम्पसमधील फर्स्ट ड्राईव्ह इथेही मोठी पाईपलाईन फुटली आहे. पाईपलाईन फुटल्यानं काही भागात पाणी अस्वच्छ येण्याची शक्यता प्रशासनानं वर्तवली आहे.
चीनमध्ये तीन दिवसांच्या ड्रॅगन बोट फेस्टिवलच्या निमित्तानं एक कोटींपेक्षा अधिक लोकांनी प्रवास केल्याचा दावा प्रशासनानं केला. या फेस्टिवलच्या तीन दिवसांमध्ये अनेक रेल्वे विमानांची आरक्षणं फुल असल्याचं सांगण्यात आलं. corona संसर्गातून आता देश बाहेर येत असून नागरिक आता पर्यटन स्थळांना मोठ्या संख्येनं भेट देत असल्याचा दावा प्रशासनानं केला आहे. बातमी रशियातून. रशियातील सेंट पीटर्सबर्ग शहरात फटाक्यांनी आसमंत उजळून निघाला. वार्षिक स्कारलेट सेल्स कार्यक्रम अर्थात शालेय वर्षाच्या शेवटानिमित्तानं अशा प्रकारची आतषबाजी या ठिकाणी करण्यात येते. दरवर्षी ही फटाक्यांची आतषबाजी पाहण्यासाठी नेवा नदीच्या किनाऱ्यावर पर्यटक गर्दी करत असतात, पण यंदा corona संसर्गामुळे इथे पर्यटकांना बंदी घालण्यात आली होती. corona महामारीमुळे पर्यटन क्षेत्राला जबर फटका बसला. ही दृश्य आहेत केम्ब्रिज विद्यापीठामागच्या नदीची. इथे लॉकडाऊनच्या आधी दररोज हजारोंच्या संख्येनं पर्यटक यायचे, पण आता लॉकडाऊन शिथिल केल्यावर आधीच्या तुलनेत दहा टक्के पर्यटक येत नाहीयेत. त्यामुळे बोट व्यावसायिकांवरती उपासमारीची वेळ आली आहे. corona महामारी अजून संपलेली नाहीये, दुसरी लाट येण्याचीही भीती कायम आहे अशा असा इशारा जर्मनीच्या चान्सलर अँजेला मर्कल यांनी दिलाय. स्वच्छता आणि सोशल डिस्टन्सिंग पाळण्याची जबाबदारी सर्वांची आहे असंही त्या म्हणाल्यात. अर्थव्यवस्था पुन्हा रुळावर आणणं हे सरकारसमोरचं सध्या सर्वात मोठं आव्हान आहे अशी कबुली देखील त्यांनी दिली आहे. इजिप्तमधील बहुतांश रेस्टॉरंट्स आता उघडली आहेत. क्षमतेच्या पंचवीस टक्के ग्राहकच घेता येणार आहेत, पण तरीही व्यवसाय सुरू झाल्यामुळे रेस्टॉरंट मालक आनंदित आहेत. क्लब, जिम आणि नाट्यगृह देखील खुली करण्यात आली आहेत. तसंच काही विशिष्ट चर्च आणि मशिदींमध्ये देखील भाविकांना परवानगी देण्यात आली आहे. पाकिस्तानमध्ये इंधन दरात प्रचंड मोठी वाढ झाल्याचं बघायला मिळतंय. चौऱ्याहत्तर रुपये प्रति लिटरवरून इथे पेट्रोल थेट शंभर रुपये प्रति लिटर इतकं महागलंय. म्हणजे पंचवीस रुपये या ठिकाणी महाग झालेला आहे पेट्रोल, तर डिझेल ऐंशी रुपयांवरून थेट शंभर रुपये प्रति लिटर झालाय. इथिओपियातील शंभर वर्षांपेक्षाही जास्त वयाची व्यक्ती corona संसर्गातून बरी होऊन घरी परतली आहे. टिलाहुनी वोल्डे मिचेल असं त्यांचं नाव असून इथिओपियाची राजधानी अदिस अबाबा इथल्या रुग्णालयातून त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. शंभर वर्षांपूर्वी अधिक शंभर वर्षांहून अधिक वयाचे वोल्डे मिचेल यांच्यावर मागच्या तीन आठवड्यांपासून उपचार सुरू होते. पोर्तुगाल पंतप्रधान अँटोनिया कोस्टा यांनी ग्रेटर लिस्बनमध्ये एक ते चौदा जुलै दरम्यान निर्बंध लादत असल्याची घोषणा केली आहे. corona रुग्णांची संख्या वाढत असल्यानं अशा प्रकारे पुन्हा निर्बंध लादणार असल्याचं पोर्तुगाल हा युरोपातला पहिला देश आहे. पोर्तुगालची अर्थव्यवस्था पर्यटनावर जास्त अवलंबून आहे. आता निर्बंध पुन्हा लागू केल्यानं त्याचा मोठा फटका याला बसण्याची शक्यता आहे. corona संसर्ग आणि गृहयुद्ध याचा मोठा फटका येमेनला बसत असल्याचं संयुक्त राष्ट्र संघानं म्हटलंय. या सर्वांचा परिणाम म्हणून इथे कुपोषणाची समस्या उग्ररूप धारण करत असल्याचं युनोनं म्हटलंय. युद्धामुळे विस्थापित झालेल्या अनेक कुटुंबांमधील मुलं कुपोषित जन्माला येत असल्याचं दिसून आलंय. सौदी समर्थक सरकारी सैन्य आणि हौती बंडखोरांमधल्या लढाईचा फटका जनतेला बसतोय.
लंडनमध्ये नागरिकांकडून सुरू असलेल्या अवैध नाईट पार्टीमुळे पोलीस त्रस्त झाले आहेत. अनेक जण लॉकडाऊनचे नियम गंभीरपणे घेत नसल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. पश्चिम लंडनच्या मेदावेल भागात विनापरवाना एक म्युझिक कॉन्सर्ट आयोजित करण्यात आला होता. यावर कारवाईसाठी गेलेल्या पोलिसांवर बाटल्या आणि इतर वस्तू फेकून मारण्यात आल्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे. ब्रिटनमधील रेडिंग या शहरातील चाकू हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली देण्यासाठी प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्या पार्कमध्ये हा हल्ला झाला तिथे पीडितांचे नातेवाईक आणि मित्र एकत्र जमले होते. या हल्ल्यात तिघांचा मृत्यू झाला तर तीन जण जखमी झाले. अमेरिकेत गेल्या वर्षी एलिजा मॅकलेन या कृष्णवर्णीय नागरिकाची हत्या झाली होती आणि त्याच विरोधात कॉलरॅडो राज्याच्या ऑरोरा शहरात काल निदर्शनं झाली. तीन श्वेतवर्णीय पोलीस अधिकाऱ्यांना क्लीन चिट मिळाली आहे. अमेरिकेतील मिसिसिपी राज्यातील ध्वज बदलण्यासाठी सदस्य येत्या काही दिवसात मतदान करू शकतील. रिपब्लिकन गव्हर्नर टेड रिव्हेज यांनी हे विधेयक बहुमतानं संमत झाल्यास आपण ध्वजाबद्दल विधेयकावर सही करू असं स्पष्ट केलंय. कॉन्फेडरेट लढाईचं प्रतीक असलेल्या मिसिसिपीच्या ध्वजाला वर्णद्वेषी म्हणून पाहिलं जात आहे. जर्मनीतील जर्मनीमधील बर्लिन शहरात ब्लॅक लाईव्ज मॅटर या चळवळीअंतर्गत आंदोलन करण्यात आलं. पोलिसांचा हिंसाचार बंद करा, मी श्वास घेऊ शकत नाही, वर्णद्वेष करणं थांबवा अशा घोषणा आंदोलकांकडून देण्यात येत होत्या. फेस मास्क आणि सोशल डिस्टन्स पाळत हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. तर बर्लिनमध्ये शनिवारी शेकडो समलैंगिक नागरिक रस्त्यावर उतरले होते. समलैंगिक समुदायाला वाचवा, त्यांचं संरक्षण करा, आम्हालाही सन्मानानं जगू द्या, भेदभाव करू नका असा संदेश या मोर्चातून देण्यात आला. लॉरियल ही जगप्रसिद्ध कंपनी त्यांच्या उत्पादनामधून व्हाईटनिंग अर्थात गोरं करणारं हा शब्द काढणार आहे. जगभरातील वर्णवादाच्या विरोधातील वाढती निदर्शनं पाहता हा निर्णय घेण्यात आलाय. अमेरिकेत जॉर्ज फ्लॉइडच्या मृत्यूनंतर जगभरात वर्णभेदाविरोधातला वणवा पेटलाय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्हर्जिनियाच्या पोटोमॅक फॉल्स इथल्या नॅशनल गोल्फ क्लबला भेट दिली. नॅशनल गोल्फ क्लबमध्ये अध्यक्षांच्या गाड्यांचा ताफा दाखल झाल्यानंतर त्यांना काही आंदोलकांचा सामनाही करावा लागला. पांढरा शर्ट आणि लाल टोपी घालून ट्रम्प गोल्फचा आनंद घेण्यासाठी गेले. विशेष म्हणजे यावेळी ट्रम्प यांनी फेस मास्कही घातला नव्हता. इंग्लिश प्रीमियर लीगचं विजेतेपद जिंकल्यानंतर लिव्हरपूलच्या चाहत्यांकडून जल्लोष सुरू आहे. आकाशात फटाक्यांची आतषबाजी करत मोठ्या संख्येनं रस्त्यावर जमून हे चाहते जल्लोष करताना बघायला मिळत आहेत. हा जल्लोष करताना लॉकडाऊनचे सर्व नियम पायदळी तुडवण्यात आलेत आणि त्याचवरून पोलीस आणि प्रशासनाकडून तीव्र शब्दात नाराजी व्यक्त होत आहे. पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी देखील याची दखल घेत या बेजबाबदार वागण्यावर नाराजी व्यक्त केली आहे. लिव्हरपूलच्या चाहत्यांनी corona संसर्गाबाबत दिलेल्या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करत विजयाचा जल्लोष मोठ्या प्रमाणात करण्यात आला. बेभान चाहत्यांच्या या जल्लोषामुळे लिव्हरपूल इमारतीच्या बाजूला आग लागल्याचीही घटना घडली आहे. यानंतर पोलिसांनी कारवाई करत या सर्वांना पळवून लावलं. लिव्हरपूल क्लबनं चाहत्यांच्या या बेजबाबदार वर्तनाबद्दल दिलगिरी व्यक्त केली आहे.
जगभरातल्या महत्त्वाच्या बातम्यांसह बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघत रहा News18 Lokmat. जगाच्या पाठीवर या विशेष बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता बघूया जगभरातल्या आणखीन काही महत्त्वाच्या बातम्या थोडक्यात. इस्रायलच्या वेस्ट बँकेचा भाग जोडण्याच्या योजनेच्या विरोधात जॉर्डनची राजधानी अम्मानमध्ये आंदोलन करण्यात आलंय. इस्रायल विरोधी फलक हातात घेऊन या ठिकाणी घोषणाबाजी करण्यात आली. पाकिस्तान एअरलाइन्सनं पायलट असोसिएशननं नागरी उड्डाण मंत्रालयानं केलेला दावा फेटाळून लावलाय. पाकिस्तानचे विमान वाहतूक मंत्री गुलाम सरवर खान यांनी वैमानिकांबाबत केलेल्या आरोपात कोणतंही तथ्य नसल्याचं सांगितलंय. बातमी चीनमधून. चीनमध्ये एका रेल्वे ड्रायव्हरचा त्यानं दाखवलेल्या प्रसंगावधानाबद्दल प्रशासनाकडून सत्कार करण्यात आलाय. ड्रायव्हर लिऊ यांनी चिंकिंगमधील स्टेशन सोडलं आणि त्यांना पुढे निर्माण झालेल्या आपत्कालीन स्थितीचा अंदाज आला आणि त्यांनी तातडीनं रेल्वे थांबवल्यानं पुढचा मोठा अनर्थ टळलाय. इराणच्या अल्बर्ट्स पर्वत रांगांमध्ये शक्तिशाली स्फोट झाल्याची शक्यता अमेरिकेनं गुप्तचर यंत्रणांनी वर्तवली आहे. भूमिगत क्षेपणास्त्र कार्यक्रमाच्या ठिकाणी हा स्फोट झाल्याचा अंदाज आहे. मिशेल मार्टिन यांची आयर्लंडच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सर्वात जास्त मतं मार्टिन यांच्या बाजूने पडली आहेत. corona संसर्गामुळे झालेलं अर्थव्यवस्थेचं नुकसान भरून काढण्याला प्राधान्य देणार असल्याचं मार्टिन यांनी सांगितलंय. मेक्सिकोची राजधानी मेक्सिको सिटीमध्ये पोलिसांवर हल्ला केल्याप्रकरणी बारा जणांना अटक करण्यात आली आहे. ग्रेनेड आणि स्नायपर रायफल यांचा वापर करत मेक्सिको सिटीच्या सर्वात प्रतिष्ठित बुलेवार्डवरती हल्ला करण्यात आला होता. काळ्या समुद्राच्या वर अमेरिकेनं अमेरिकन विमान फिरत असल्याचं फुटेज रशियाच्या लष्करानं जारी केलंय. रशियन हवाई सीमेपासून काही अंतरावर हे विमान फिरत होतं असा दावा करण्यात आलाय. चीनमध्ये नष्ट होण्याच्या मार्गावर असलेल्या गोल्डन माकडाच्या जातीला संरक्षित दर्जा देण्यात आलाय. असाच एक गोल्डन जातीचा माकड अचानक जंगलातून चीनच्या शांगसी प्रांतातील एका गावात पाहण्यात आला होता. अमेरिकेत टेक्सासनं लॉकडाऊनमधील निर्बंध हटवण्यास सुरुवात केली आहे, तर बॅकपेलिंगमध्ये बार पुन्हा बंद करण्यात आले असून रेस्टॉरंटमध्ये प्रवेश न देता घरी डिलिव्हरी देण्यात येणार आहे. फ्लोरिडामध्ये corona रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे, तर आरोग्यविषयक समस्या वाढत असून त्यावर उपाययोजना करण्यात येत असल्याची माहिती गव्हर्नर यांनी दिली आहे. मध्यवर्ती इलिनॉयमधील एका गोदामात दोन कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
बातमी पेरूमधून. पेरूमध्ये लसीकरण केंद्राबाहेर लोकांनी मोठी गर्दी केली. या लसीकरण केंद्रात गोवर आणि इतर आजारांवर प्रतिबंधित लस दिली जाते. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी लसीकरण उपक्रम सुरू करण्यात आला आहे. मेक्सिको सिटीच्या मुख्य घाऊक बाजारपेठेत कोरोनाचा प्रसार वाढत आहे. ही बाजारपेठ व्हेनेझुएलामधील सर्वात मोठी अन्नधान्य बाजारपेठ असून ही बंद करणं शक्य नसल्याचं इथल्या अधिकाऱ्यांनी म्हटलंय. केनियामध्ये कोरोनाचा प्रसार रोखण्यासाठी मास्क वापरावरून पोलीस आणि रहिवाशांमध्ये चकमक झाली. यामध्ये केनियाच्या रिफ्ट व्हॅलीमध्ये तीन जण ठार झालेत. लॉकडाऊनला कंटाळून आता झिम्बाब्वेतील नागरिकांनीही उपाय शोधलाय. नव्या गाण्यांच्या सीडी आणि डीव्हीडींचा खप वाढलाय. तसंच ऑनलाईन संगीताचे कार्यक्रमही वाढलेत. त्यामुळे कलाकारांच्या पोटापाण्याचा प्रश्नही हळूहळू सुटतोय. जगभरातल्या महत्त्वाच्या बातम्यांसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. ताज्या अपडेटसह लगेच परत येतोय. बघत रहा News18 Lokmat.